मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहेत विमाननगर मध्ये दत्त मंदिर चौकात या परिसरामध्ये गुरुदत्त प्रतिष्ठान इथं संप संस्थापक अध्यक्ष अर्जुन भैया जगताप आहेत, ते आप- सांगतात.
नमस्कार. अ, प्रथमतः आपल्या सर्वांना, सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपण इथं Wadgaonsheri Samachar इथं वड आपल्या गुरुदत्त प्रतिष्ठान दत्त मंदिर चौक विमाननगर इथं आला, त्यांचा प्रथमतः मी आभार व्यक्त करतो.
अ, गुरुदत्त प्रतिष्ठान हा सतरा वर्षापासून इथं स्थापन आहेत, पण हे काय काय मंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रम घेतात हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ.
अ, आपण इथं वडगाव श्री आपल्या दत्त मंदिर चौक विमाननगर इथं विविध अ, सामाजिक कार्यक्रम घेतो. गणेश उत्सव असेल, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, blood donation camp, health checkup, medical camps आणि आपण अ, आपल्या हिंदू संस्कृतीचे जेवढे कार्यक्रम करता येईल ह्या माध्यमातून गुरुदत्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही इथं करत आहोत. आणि इतर आता आपण गेले कोविडमध्ये तुम्ही बघितलं असाल, खूप मोठं आपण प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वतः आपण तर विमाननगरमध्ये खूप महत्त्वाचं काम आपल्या नागरिकांना राशन असेल, मेडिकल असेल, वॅक्सिनेशन असेल, असे विविध प्रकारचे कामं आपण इथं वड आपल्या विमाननगर भागात आपण या माध्यमातून केलेलं आहे. आणि प्रत- सांगायला कॉन्फिडन्स वाटेल की आपण इथून अ, विमान गुरुदत्त प्रतिष्ठान गेले सतरा वर्षापासून इथं खूप चांगल्या रीतीनं आपण काम करतो. विघ्नहर्ता न्यासमधनं पण आपल्याला प्राईज भेटलेला आहे. आणि इथं आपले सर्व आपला हा जो आमचं मंडळ आहे, तर मला विशेषतः सांगावं वाटतं, अभिमान आहे की आमच्या मंडळामध्ये आपले महा- भारतातले सर्व राज्यातले सदस्य आपल्या ह्या मंडळात आहेत. आणि आणि ह्या सगळ्या म्हणजे ह्या मंडळामुळं आज आम्ही माझी मिसेस इथं आपण नगरसेविका म्हणून आपल्या विमाननगरमध्ये त्यांना द- विमाननगरच्या रहिवासींनी एक सेवा करण्याची संधीही ह्या गुरुदत्त प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हाला भेटलेली आहे.
अशाच पद्धतीने त्यांनी कार्यक्रम घेत आलेले आहेत. त्यांनी Wadgaonsheri Samacharमध्ये भेट दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व त्यांना असंच कार्य मिळो, लोकांचा जन आशीर्वाद मिळो, हीच गणराया चरणीस प्रार्थना.
धन्यवाद.
धन्यवाद.